महायुतीचे अठराव्या लोकसभेचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ कुंडलवाडी येथे माजी नगराध्यक्ष विठ्ठलरावजी कोटबुलवार यांनी कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता.
जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीशी दिलीपरावजी धर्माधिकारी साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी
याप्रसंगी शहरातील अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला व यावेळी शहरातील वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांनी आपल्या सौभाग्यवती सोबत भाजपात दाखल होत चव्हाण साहेबांचे आशीर्वाद घेतले असून हा कार्यक्रम केवळ महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता, ही काही जाहीर सभा नव्हती.
हनोली विरलावाला शहराध्यक्ष बीजेपी यांना आमंत्रित करतो. माननीय व्यासपीठाला विनंती आहे की आपण व्यासपीठावर उभा राहायचं. सर्वांचा सन्मान आणि सत्कार हा सामूहिक होत आहे. कृपया सर्वांना विनंती आहे.
तरीही केवळ चव्हाण साहेब भाजपात झाल्याने कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला असून कुंडलवाडी शहर नेहमीच भाजपसाठी अनुकूल राहिलेले आहे आणि आता विरोधाला नेतेच राहिले नसल्याचे दिसत असून काही जण सन्मानपूर्वक निमंत्रणाची वाटच पाहत आहेत असे वाटत असून
त्याच्यानंतर सुद्धा सत्कार होत आहे. त्यांना विनंती आहे, कृपया आपण सुद्धा तयार राहायचं आहे. त्यानंतर सामूहिक सत्काराचा तिसरा सत्कार म्हणजे अध्यक्ष वाहतूक आघाडी यांच्यातर्फे सुद्धा सन्मान आणि सत्कार होत आहे. आणि यानंतर प्रस्तावित करण्यासाठी मी सर्वांचे लाड
त्याचे अत्यंत लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी नारा दिलेला आहे.
संघटकाची जबाबदारी असणाऱ्यांनी प्रयत्न केल्यास समर्थकांची संख्या अजून वाढू शकते.
यावेळेस अबकी बार आपल्याला विनंती आहे, पण पडलेल्या मतदानापैकी जवळपास ऐंशी टक्के मतदान आपण घ्यायचं आहे, हे आपलं टार्गेट आहे, हे लक्षात घ्या.
सकारात्मक आणि वास्तव बातम्यांसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करून बातमी लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
कारण मागच्या वेळेस आपण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस पडलेल्या मतदानापैकी ऐंशी टक्के मतदान घेतलं होतं. यावेळेस खासदाराच्या वेळेस आपण तो रिपीट करूया, कारण आता कोणी विरोध असा काय राहिलेला नाहीये. हत्तीचं बळ मिळालेलं आहे, या बळाचा आपण वापर करून जे एक्क्याऐंशी तेवढ्या खासदारी निधी दिला त्याच्यापेक्षा जास्त निधी आपल्याकडे दिलेला आहे. कुंडलवाडी शहराचा जर विचार केला, एकट्या कुंडलवाडी शहराला साडेतीन भागातले देगलूर बिलोली मतदारसंघाचे जे प्रभारी आहेत, आपले माजी आमदार, लोकप्रिय आमदार सुभाषराव साबणेंना विनंती करतो, त्यांनी प्रस्ताविक दोन शब्द बोला.
नवनिर्वाचित राज्यसभा सदस्य आदरणीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब, या जिल्ह्याचे खासदार, भाजप महायुतीचे उमेदवार आमचे नेते आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, आरपीआयचे आदरणीय सोनवणे विजय.
रावजी पाटील खतगावकर साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार आमचे सहकारी डॉ.
आज या महायुतीच्या.
साहेब, माजी सभापती कृषी उत्पन्न समिती उत्पन्न समिती बाजार समिती कुंडलवाडी यांचा सुद्धा आज पक्षप्रवेश इथे होत आहे.
तदनंतर आरळीचे बालाजी मलकमवार इबितवार, तदनंतर रमणजी नारायण बोडके, मारुती सिद्धराम इबितवार, भुजंग विठ्ठल कंटेवार, संतोष शंकर बोडके, किशनरावजी चिवटे, माधव मेत्रे, रमेश गंगाधर दुडले, विजय याबाजी, मन्मथ नागनाथ चिवटे, संतोषजी पांडगळे, संतोष मरकले, माधव पंदिरवार हे आरळी येथून पक्षप्रवेश करत आहेत. तदनंतर पक्षप्रवेश बेळकुनीचा सुधाकर विक्रम कापावार, किशन मळेकरी, कुशालराव पाटील, लिंगाराव मामिडवार. त्यानंतर पोखर्णीचा पक्षप्रवेश मध्ये वीरभद्र पाटील, शुभम अशोक पाटील, राहुल भालेराव. त्यानंतर सगरोळी येथील लक्ष्मण आघाडीचा पक्षप्रवेश होत आहे. तब्बल सतरा जण पक्षप्रवेश करत आहे. हनुमंत साईलू पंदिरवार, गंगाधरजी पोशेट्टी उस्केलवार, हनुमंत सुंदराबाई उस्केलवार, गंगाधर नरसाभोई गादेवार, गंगाधर नरसाभोई गादेवार, लिंबूराम गंगाराम दुबाकलोड, माणिक मामडे, बालाजी राजन्ना दुबकलोड. तदनंतर पक्षप्रवेशासाठी कुंभारगाव येथून आलेले कुंभारगाव शेषराव पाटील नरवडे, कुंभारगाव. सर्वांनी जेवणाची व्यवस्था सुद्धा आपली इथे केलेली आहे. लक्ष्मण तसेच बाबा इंगळ शेळके, नारायणजी मकापले, शबीर सय्यद, धोंडीबा संगेवार, माजी उपसरपंच विनायकजी गंभीरे, व्यंकटजी नरवाडे यांचा पक्षप्रवेश आहे. तदनंतर कुंडलवाडीचे हनुमंतरावजी रत्नागिरे यांचा सुद्धा भाजपामध्ये साहेबांच्या उपस्थित पक्षप्रवेश होत आहे. सर्वांना विनंती आहे आणि कार्यक्रमाचा अंतिम टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. कार्यक्रम झाला साकार सलग याचा करून.